तर कालवाड हुडकत होतं बघा मित्रांनो. आम्हाला वाटलं कुत्र्यानं काय गडबड केली बिली का काय, कारण इथं कुत्र्यांचा लय पिसोळ आहे. मोठ्या जनावरांनी सुद्धा कुत्री तोडून खाते ती. बारकं कालवाड म्हणजे कुत्र्यांसाठी काहीच नाही. हुडकून हुडकून शेवटी कालवड कुठं गावले तर ह्या बुचडेमध्ये गावले आणि एकदम आतमध्ये जाऊन उभा राहिले बघा. दोन दिवसाचं कालवड आहे. बघा हालचाल तुम्हाला दिसून येत असेल, एवढ्या आतमध्ये जाऊन उभा राहिले ती. आणि आम्ही बाहेर हुडाकतोय कालवड कुठं गेलं, कालवड कुठं गेलं. कसं दडून बसलंय बघा शहाणपणानं. तर आता ह्याला बाहेर काढूया. इकडं हरणी बसली आपली निवांत. तरी मोबाईल. आम्ही आता मित्रांनो ह्याला कालवडाला बाहेर काढतो. चांगलं घर गावलंय बरं का त्याला. प्रत्येकाला कळतंय की आपल्यासाठी निवारा कसा कुठं शोधला पाहिजे ते. ते बी म्हणलं असेल रातभर मला लय थंडी वाजली या, आता निवारा गावलाय आपला, आता निवाऱ्याला जाऊन उभा राहतो थोडंसं. हां, हलवून नवलंय कॅमेरा. ए बया बया बाहेर येते का? चल या, ये बाहेर चल. आज काय गटोळा आहे तुझा, ये बाहेर. अंग असं गार लागतंय का तुला? हा होय का, गार लागतंय? हा चल हो इकडं. चांगलं घर केलंय तो. अग ए चल चल इकडे इकडे जायचं वाघरत वाघरत जायचं. आता भरपूर तू पोट भरून पेलेलं आहे. चल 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 चल, दमू नको लय. चल चला चल चल चल. तिकडं जाय ना वाटतं, तिकडं कोपऱ्यात जायचं का? हा वर नीट चल इकडं. अंग असं बस आज जाऊन आता
हे मारते का?
दोघे जण दोस्ती करा आता चांगली.